नमस्कार लाडक्या ताईंनो, लाडक्या ताईंनो, लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महायुती सरकारची एक मोठी महत्वाकांक्षी योजना आहे. तर आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा 11वा हप्ता आपल्या लाडक्या ताईंना कधी मिळणार आहे, त्याचबरोबर त्याची फिक्स तारीख किती आहे, याबाबतची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सरळ आणि साध्या भाषेत समजून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सुद्धा घ्यायचं आहे. आपण नेहमी या चॅनलवरती अशा सरकारी योजना व शेतीविषयक नवनवीन माहिती नेहमी अपलोड करत असतो. तर मग चला, जास्तीचा वेळ वाया न घालवता करूया व्हिडिओला सुरुवात. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर हजारो कोटी रुपये खर्च होत आहेत. महायुती सरकारने या योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचे 410 कोटी रुपये महिला व बाल विकास विभागाकडे वर्ग केले आहेत. म्हणजे बघा, आपल्या लाडक्या बहिणींना लवकरच आता आपला जो 1500 रुपये हप्ता आहे तो मिळण्याची दाट शक्यता आहे. सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी याबद्दलची नाराजी जाहीरपणे बोलवून दाखवली. म्हणजे जो जो 410 कोटी रुपये जे 410 कोटी रुपये जे होते ते सामाजिक न्याय विभागाचे होते, पण आता लाडक्या बहिणींना वाटपासाठी 410 जे कोटी रुपये आहे ते बाल विकास विभागाकडे वर्ग केलेले आहे. या कारणाने सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी याबद्दलची नाराजी जाहीरपणे बोलून दाखवली आहे. तसेच केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी देखील हा मुद्दा लावून धरला होता. पाठोपाठ आता लाडक्या बहीण योजनेसाठी आदिवासी कल्याण विभागाचे 335 कोटी रुपये महिला व बाल विकास विभागाकडे वळवल्याचा दावा विरोधकांकडून केला जात आहे. तसेच आदिवासी समाजातून नाराजीची सूर सुद्धा या ठिकाणी आपल्याला उमटताना दिसत आहे. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारी तिजोरीवर ताण येत असल्याची टीका सातत्याने होत आहे. ही योजना चालू ठेवण्यासाठी राज्य सरकारने पुन्हा एकदा दुसऱ्या विभागाचे निधी महिला व बाल विकास विभागाकडे वळवल्याची चर्चा सध्या चालू आहे. यावरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी सरकारवर टीका केली आहे की रोहित पवार म्हणाले, महायुतीच्या नेत्याचं हे राज्य चालवण्यापेक्षा, सरकार चालवण्यापेक्षा योजनाकडे अधिक लक्ष आहे. तर कुठलाही निधी वळवला नसल्याचं स्पष्टीकरण महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सूत्रांशी बोलताना दिले आहे. तर बघा, हा जो निधी आहे हा बाल विकास विभागाकडे वळवल्याने आपल्या सर्व लाडक्या बहिणींना लवकरच त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये या ठिकाणी जमा होणार आहे. तर आज बघू शकता आपण 26, 27, 28 आणि 29 आणि 30 तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे जे आपला 11वा मे महिन्याचा जो 11वा हप्ता आहे तो जमा केला जाणार आहे.
त्यामुळे कुठल्याही लाडक्या बहिणींनी अजिबात चिंता करण्यासारखी, सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तुम्हाला तो 11वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये निश्चितपणे जमा केला जाणार आहे. तर आशा करतो ही माहिती आपल्याला नक्कीच समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ इतर आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत व्हिडिओला शेअर करा. तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.